जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या 10 दिवसांपासून अवकाळी पाऊस मे महिन्यात कशा प्रकारे असू शकतो याचा अंदाज Maharashtra हवामान खाते देत होतं. उन्हाळा संपून मे महिन्यात किती जास्त पाऊस येणार आहे हे माहिती असूनही भीमा नदीवरील बंधाऱ्यांची दारे काढली गेली नाहीत. पटवर्धन कुरोली बंधाऱ्याची दारे, जांभूड बंधाऱ्याची दारे खुली करण्याअगोदर निम्मी कोरडीच होती. म्हणजे उन्हाळ्यात जेवढं पाणी धरून ठेवलं होतं त्यातील निम्म्या बंधाऱ्याची दारे रिकामी होती. पावसाळ्यात पाऊस येणार आहे हे माहीत असतानाही रिकामी दारे खुली केली गेली नाहीत. गुरसाळे बंधाऱ्याची दारे काढली होती, जांभूड बंधाऱ्याची दारे काढली होती, परंतु पटवर्धन कुरोली बंधाऱ्याची दारे काढली नव्हती. परिणामी मान आणि नीरा नदीला आलेल्या पुराचं पाणी पटवर्धन कुरोली बंधाऱ्यापर्यंत येण्यासाठी 36 ते 40 तास लागतात, तरीही ठेकेदाराकडून पटवर्धन कुरोली बंधाऱ्याची दारे काढली गेली नाहीत. अर्ध्या बंधाऱ्यात पाणी नसताना दारे काढली नाहीतच, पण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते यांनी सकाळी सकाळी सूचना माहिती देऊनही या बंधाऱ्यांचे निडल काढले नाहीत. बंधारा पाण्याखाली गेल्यानंतर दोन्ही बाजूचा भराव खचला गेलाय. याला जबाबदार कोण असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. बंधाऱ्याची दारे खुली करण्यात आली नाहीत म्हणून दोन्ही तीरावर शेतीपंप पाण्यात बुडवून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. याला जबाबदार कोण असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. एकाच ठेकेदाराला 2-2 3-3 बंधाऱ्यांचा ठेका दिल्यानं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, अशी चर्चा होताना दिसून येते आहे. इथून पुढे एका ठेकेदारालाच एकाच बंधाऱ्याचं काम द्यावं अशी मागणी केली जात आहे. पटवर्धन कुरोली बंधाऱ्याचा दोन्ही बाजूंचा वाहून गेलेला भराव तातडीनं दुरुस्त करावा अशी ही मागणी होत आहे.
पटवर्धन कुरोली पिराची कुरोली बंधारा आहे हा. त्या बंधाऱ्याची नडल आहे ती JCBनं काढली जात आहेत. याच वर्षी काय दारं नवीन आणली होती. जर JCB सारख्या मशीननं जर दारं काढत असाल तर दारं पुन्हा टाकण्यासाठी योग्य राहतील का? प्रशासनाने याचा जरूर विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, जांभूळच्या बंधाऱ्याच्या अगोदर पाणी काढलं आणि नंतर मग पटवर्धन कुरोलीच्या बंधाऱ्याकडे आली. जांभूळच्या बंधाऱ्याचं जेवढं पाणी आलं तेवढं इतकं वाहून आलं की गुरसाळच्या पटवर्धन कुरोलीच्या बंधाऱ्याबरोबर पाणी यायला लागलेलं आहे. या ठिकाणी आता पाणी यायला लागल्यावर जेसीबीनं दारं काढायचं काम चालू आहे. जेसीबीनं दार काढताना खाली पाण्यात दार निघून जाते. कुर्लीच्या बंधाऱ्याची ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळं किंवा भीमा पाटबंधारे विभाग यांनी वेळेत न सांगितल्यामुळे हजारो मोटरा नदीच्या कडेच्या या ठिकाणी पाण्यात गेलेल्या आहेत आणि शेतकऱ्याचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. याला जबाबदार कोण? अतिवृष्टी होते आहे आणि सर्व सोशल मीडियावर आणि बातमी या ठिकाणी फिरत होती, तरीसुद्धा भीमा पाटबंधारे खात्यानं मोटरा काढा असं सांगितलं नाही आणि बंधाऱ्याची दारंसुद्धा पटवर्धन कुर्लीच्या काढली नाहीत. म्हणून या ठिकाणी हजारो रुपयांचं, कोट्यावधी रुपयांचं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी भयंकर असा अडचणीत आलेला आहे. हा फक्त शेतकऱ्याबरोबर, ठेकेदाराबरोबर आणि भीमा पाटबंधारे अधिकाऱ्यांनी केलेला हा गैरप्रकार आहे किंवा हलगर्जीपणा आहे असं म्हणायला काय हरकत नाही.